हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण आहे ना शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आहे ना मी हे ही एक वाटी, ह्या माप मोठी वाटी आहे, तर ते शेंगदाणे घेतलेले आहेत. ते भाजत आहे मध्यम गॅसवर. हे पहा, मध्यम गॅसवर दहा ते पंधरा पंधरा एक मिनटं लागतात व्यवस्थित खरपूस असे आतून भाजण्यासाठी. तर छान असे पण भाजून घेणार आहोत मस्त. आणि ह्याच वाटीच्या मापाने मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तीचा गूळ घेऊ शकता. हे पहा, दहा एक मिनटं झालेले आहेत आता. छान असे अजून पाच एक मिनटं भाजून घेऊया. मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे. आता आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, आता मी परातीमध्ये काढून घेते. जरा थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आपण त्याची टरफलं काढूया. तर हे पहा, आपण आता ना शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण त्याची साल काढून घेऊ, चोळून घेऊ शेंगदाणे, म्हणजे व्यवस्थित त्याचं थोडेफार राहिले तरी काही काय प्रॉब्लेम नाही आहे. असे चोळून चोळून घ्यायचे मस्त असे शेंगदाणे भाजले ना तर सहज निघतात हे असे. असे मी चोळून चोळून घेते. हे पहा, आपण याची टरफल काढलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेते. तर पहा, शेंगदाणे जितके आपण मंद गॅसवर खरपूस भाजून घेऊ ना, वेळ लागतो, पण मग हे शेंगदाणे लाडू आहेत ना असे महिनाभर म्हणलं तरी टिकू शकतात. त्यासाठी जरा थोडा वेळ देऊन मस्त असे शेंगदाणे खरपूस असे भाजायचे, म्हणजे जास्त दिवस टिकतात. आता पहा, हे मी बारीक करून घेते. बारीक करेपर्यंत आपण गुळाचा पाक करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता तो गुळ आपण घालून घेऊया याच्यात. पाऊण वाटी गुळ घेतलेला आहे मी.
आता त्या गुळामध्ये आहे ना थोडंसं दोन तीन चमचे पाणी घालते. छान असा गुळात आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक होईपर्यंत मी शेंगदाण्याचा कूट करून घेते. हे पहा, गुळाचा आपल्याला असा पक्का पाक बी करायचा नाही आहे, नाहीतर लाडू खूप कडक होतात. ते बघा गुळ विरघळायला लागलेला आहे. आता माझा शेंगदाण्याचा कूट पण करून झालेला आहे, तोही दाखवते तुम्हाला मी. तर पहा ह्या पद्धतीने असा बारीक करून घेतलेला आहे मी. मस्त असा बारीक करायचा. कलर पण किती छान आला बघा, मस्त असे भाजले ना आपण शेंगदाणे तर कलर पण किती छान आलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते कसा केला मी शेंगदाण्याचा कूट. हे पहा ह्या पद्धतीने तर आपण पाक करून घेऊया. जास्त पण पाक आपल्याला करायचा नाहीये, पक्का पाक करायचा नाहीये, फक्त आपल्याला थोडासा असा पूर्णपणे गुळ विरघळून द्यायचा आहे. अजून गुळ आहे त्याच्यात, बघा खडे खडे आहेत. हे पहा असा फेस फेस आला का समजून घ्यायचा आपला गुळाचा पाक तयार आहे. कारण जास्त जर आपण हा गुळ शिजवला ना तर लाडू एकदम कडक अशा होतात, त्यामुळे असा फेस फेस आला ना वर की समजायचा आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता तो आपण हे पहा आपण त्याच्यात आहे ना वेलची पावडर घालून घेऊ. आता वेलची पावडर मी घालून घेतलेली आहे. आता याच्यात आपण तो पाक घालून घेऊया. असं थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये लाडू जरूर करून खा, खूप शेंगदाणे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. हाताने अजिबात मिक्स करायचं नाही आपल्याला, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
गरम गरम लगेच बन बनवता नाही येत आपल्याला लाडू, आणि प्रयत्न पण करायचा नाही, अजिबात त्याला हात लावायचा नाही आहे, नाही तर खूप चटका बसतो जोराचा. दोन तीन मिनटं असंच ठेवूया जरा, आता थोडं कोमट होऊ द्यायचंय. तर हे पहा, मी पंधरा वीस मिनटं चांगलं सुकून दिलेलं आहे. मस्त असे आता खुसखुशीत लाडू होणार आहेत हे आपले. हे पहा, याच्यात मी थोडंसं एक चमचा तूप घातलं आहे असं वरून. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. व्यवस्थित पाक झाला ना बरोबर प्रमा-, प्रमाणात तर अजिबात चुकत नाहीत आणि खर खुसखुशीत असे लाडू होतात हे आपले. पहा, आता आपण लाडू बनवून घेऊया. आता बघा, हे तूप घेतलेलं आहे मी, तुपाचा हात लावायचा आणि छान असे लाडू बनवून घ्यायचे. असे पटकन होतात. हे पहा, तुपामुळं कसे शायनिंग पण येते लाडूला, बघा चमक येते. पहा किती छान असे आपले हे शेंगदाणा लाडू दिसतात. अजून बनवून दाखवते एखाद दोन. तुपाचा हात घ्यायचा आहे. सहज आपले असे गोल गोल गरगरीत असे लाडू तयार होतात. आता सर्व लाडू आहेत ना मी असेच बनवून घेते. हे पहा, आता छान असे मी सर्व लाडू बनवून घेते. हे पहा किती छान असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. गुळ शेंगदाणा लाडू एकदम पौष्टिक हेल्दी असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकदा करून पहा आणि खा. लाईक शेअर सबस्क्राईब करा.